शुभ सकाळ मंडळी, मी अपेक्षा तुमचं खूप खूप स्वागत करते माझ्या या ब्लॉगमध्ये. तर आज सकाळी सकाळी उठल्यानंतर मी काहीही न करता अगोदर दारातील वांगे तोडून घेतले, कारण सकाळी सकाळी दाजीला जायचं असतंय जॉबला, म्हणून वांग्याची भाजी बनवायची ठरवलं, कारण आमचा तर उपवास होता. आज होता पहिला सोमवार आणि भावाचा उपवाससुद्धा. तर आमच्या इकडं भावाचा उपवास सोडत नाहीत, म्हणून मग सोमवारसुद्धा त्यातच आला होता, म्हणून उपवास काय सोडायचा नव्हता. तर सकाळी सकाळी अगोदर माझं आवरून घेतलं आणि झाडांचे सगळे फुलं तोडून आले. तर ह्या पोरीही तयार होत होत्या, कारण त्यांच्यासुद्धा भावाचा उपवास होता. आणि दाजीला टिफिन वगैरे तयार करून दिल्यानंतर दाजी निघून गेल्यानंतर आम्ही घेतलं सोमवाराच्या उपवासाची, सॉरी, सोमवाराच्या पूजेची तयारी करायला. तर आकूबाईंनी इकडं महादेव बनवून ठेवला होता सिमेंटाचा मोठासा. तर त्याची पूजा करायला त्याला बघूनच असं वाटत होतं की पूजासुद्धा खूपच छान होईल, कारण महादेव मोठा असला की पूजासुद्धा छान वाटते आणि एकदम मंदिरासारखंच वाटत होतं, कारण रूम सगळी रिकामी होती आणि त्याच्यामध्ये महादेवाची पिंड मांडल्यानंतर असं मंदिरासारखंच फिलिंग येत होतं. तर मी ताट वगैरे सगळं आणून घेतलं, पिंड वगैरे मांडून घेतली आणि मी सुद्धा तयार झाले. पण आमच्या आकूबाई काही तयारच होत नव्हती, कारण तिला समजत नव्हतं साडी कोणची घालू. तर मी पूजेसाठी ही गोल्डन कलरची साडी घातली, कारण व्हाईट साडी यावेळेस माझ्याकडे नव्हती. तर फुलं आणि बेल तर आकूने अगोदरच आणून ठेवला होता आणि दारातल्या झाडाचे काही थोडेसे जे फुलं होते ते मी घेऊन आले, कारण एकदम टवटवीत फुलं दिसत होते झाडांना, गुलाबाचे आणि स्वस्तिकचे फुलं होते समोरच. आणि सगळी तयारी केल्यानंतर मी इकडे घेतली महादेवाची पूजा करायला. आता पूजा वगैरे तर मांडली होती, पण पाणी कुठं जाणार ना महादेवाचं, म्हणून एकदम थोडं थोडंच पाणी टाकलं महादेवावर, कारण इथं सिमेंटाचा महादेव बनवला होता अक्काबाईनं. तर महादेवाला आंघोळ वगैरे घालून घेतली. तर एक ह्या पोरी सुटबुट सुटबुट इकडून तिकडं करत होत्या, कारण लेकरं असलं की पूजा काय काय पण असू द्या, लुडबुड लुडबुड तर चालूच राहते. तर त्या दोघी बहिणी बहिणी अशी माझी पूजा बघत होत्या बसून बसून. आणि तेवढ्यात त्यांना सापडली तर पूजेसाठी आणलेली प्रसादाची वाटी. आता प्रसादाची वाटी दिसल्यानंतर तुम्ही बघाच त्या कसं करतात. तर इकडं आकू मला एक एक सामान आणून देत होती. तर आज शिवमूठ तांदूळाची होती, तर म्हणून तांदूळ वगैरे आणून दिले तिनं मला. आणि मी घेतलं पूजा करायला. तिला बोलले चल चल, तर ती म्हणली मी पण तयार होऊन येते, कारण तिची तयारी झालीच नव्हती. आणि मला कसं तयारी करायला जास्त वेळ लागत नाही, मी एकदम लवकर तयार होते. तर मी इथं तयार झाले होते. तयारी झाल्यानंतर मी घेतली पूजा करायला आणि मला पूजा करायला काही जास्त वेळ लागत नाही. आणि तुम्ही बघा ते प्रसादाची वाटी कसे खाताय दोघीजणी बहिणी बहिणी मिळून. आधी फक्त देव मागत होती आणि तिला सारखं ती साखर खायला मस्त वाटत होतं देवसोबत. मग गौरीने बी चालू केलं खायला. प्रसादाच्या वाटीत काहीच प्रसाद नव्हता ठेवला दोघींनी मिळून. आणि माझी पूजा एकदम लवकर आटोपते, मी काय एवढं एक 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 बेल वाहून पूजा करत नाही. एकदम बेल मोजून घेते आणि एकदाच वाहते, कारण सवयच नाही एक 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 बेल व्हायची. कारण शहरातल्या मंदिरामध्ये ऑलरेडी गर्दा असते आणि एवढा वेळ भेटतसुद्धा नाही. त्याच्यामुळे मी घरूनच बेल वगैरे मोजून घेऊन जाते. आणि मग मी इथं पण तशीच पूजा केली आणि माझी पूजा लवकरच आटोपली. तुम्ही बघू शकता महादेव किती सुंदर दिसत होता. आणि बेल फुलं ते वाहिल्यानंतर एकदम असं खूपच छान वाटत होती पूजा, एकदम मंदिरातल्यासारखीच वाटत होती. मंदिरातसुद्धा इतकी चांगली पूजा झाली नसेल. मग आले आमच्या आकाबाई तयार होऊन पूजा करण्यासाठी. मी पण आरती वगैरे काही केली नव्हती, फक्त पूजा करून घेतली. आणि तिची बी पूजा झाल्यानंतर मग आम्ही दोघीजणींनी आरती करायला घेतली. पूजा वगैरे असलं असं एक दोघी जणी सोबतीला असल्या जरा छान वाटते, एकटीला तर नाही छान वाटत. आणि आरती वगैरे म्हणायला तर एक दोन्ही जणी सोबत पाहिजेच. तर मग आम्ही दोघींना असे दिवे लावून घेतले. आकूनी काय वाती केल्या होत्या असं लावण्यासाठी महादेवासाठी वेगळ्या, त्या पण लावून घेतल्या आणि दोघींनी आरती चालू केली. तर आमच्या आकूची एकदम पद्धतशीर पूजा असते. ती एक एक बेल वाहते, एक एक बेल वाहून मस्त अशी पूजा करते. मला तशी सवय नाही लागली, मी तिच्याकडे बघत बसले. आणि तिची पूजा झाल्यानंतर तिचं असं अगरबत्ती वगैरे लावून झाल्यानंतर मग तिची पूजा बघून मला पण हसायला येलं होतं. आमच्या दोघींचं असं हसून झाल्यानंतर मग मी पाया पडले आणि घेतली आरती करायला. आता तू घेते का मी घेते आणि ही लेकरं मधातच. तर मी अगोदर गणपतीची आरती करून घेतली, कारण मला जास्त काय आरत्या येत नाहीत. तर गणपतीची आरती झाल्यानंतर मग आम्ही महादेवाची आरती म्हणणार होतो, कारण अगोदर आपण गणपतीचीच आरती बोलतो. तर गणपतीची आरती झाल्यानंतर मग ही लेकरामुळं मी जागा चेंज करून घेतली.
नरवती विक्राळा ब्रह्मांडी माळा, विषय कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, त्रिभुवनाचे वरमाले सुसुळा. जय देव जय देव जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा, पार्वती ओवाळू पार्वती गौरा, जय देव जय देव. गौरा भोळा नयनी विशाळा, अर्धांगी पार्वती सोन्याच्या माळा, उंचीचे उधळण श्रीकंठ निळा, ऐसा शंकर शोभे उमा बाळा. जय देव जय देव जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा, पार्वती ओवाळू पार्वती ओवाळू, जय देव जय देव. देवी ते नागर पत्थर गेले, त्या माझी अवचित ज्ञान मिळे, तेव्हा सुरपणे प्राशन केले, नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय देव जय देव.
आता पूजा वगैरे झाल्यानंतर, ते झाल्यानंतर आम्हाला जायचं होतं वारूळ पूजाला, कारण आज भावाचा उपवास होता आणि आमच्या इकडे वारुळाची पूजा करतात. आता जवळजवळ वारुळ म्हणजे नाहीसेच झाले. तर मागच्या वर्षी तर मी वारुळ बनवून वारुळाची पूजा केली होती. तर यावेळेस आकू म्हणली आहे इथे एक छोटंसं वारुळ, पण आम्हाला काही लवकर दिसत नव्हतं.
तर दारासमोर होतं, पण त्याच्यावर गवत वगैरे टाकलेलं होतं. मग आम्ही ते साफ वगैरे केलं. आणि तर इकडं आकोबाई आधी आल्या आणि त्यांनी पूजा वगैरे केल्यानंतर मी पण पूजा करायला घेतली. तर असं चार पाच काड्या आणि पाच छोटे छोटे खडे मांडून त्याची पूजा करतात आमच्या इकडं. आणि स्पेशली ज्वारीच्या लाह्या बनवतात त्या दिवशी आणि दूध वगैरे लागतं इथं पूजासाठी, धागा वगैरे लागतंय. तर लाह्या वगैरे तर काही बनवल्या नव्हत्या अक्कूबाईंनी, त्या विकतच्याच लाह्या होत्या, तर त्याच घेऊन आलो होतो. कारण आमच्या आई बनवायच्या अगोदर लाह्या, पण आता गडबड पण होती आणि म्हणलं चला आता त्याच लाह्या घेऊन दोघीजणी निघालो. आणि तुम्ही बघू शकता किती सुंदर पूजा वाटते. तर आमच्या इकडे वारुळाची पूजा अशी करतात आणि भावाच्या उपवासाच्या म्हणजे नागपंचमीच्या आदल्या दिवशी आमच्या इकडे पूजा करतात. तर बहुतेक ठिकाणी पीठ वगैरे सुद्धा घेऊन जातात, पण आमच्या इकडं फक्त लाह्या वगैरेच घेऊन जातात. आता एवढी हवा सुटली होती तर मी घरूनच अगरबत्ती लावून आणली होती, कारण इथं लागणार नाही मला माहीत होतं. त्याच्यानंतर गेलो आम्ही, इथं गायच होती जवळच. तर अक्कूला म्हणलं चल मी गाईची पूजा करून घेते. आता ही गाय तर माझ्या काय ओळखीची नव्हती, मला भीती वाटत होती, पण गाईनं मला पूजा करू दिली आणि माझ्या हाताने केळंसुद्धा खाल्लं. तर मला खूप छान वाटलं, कारण ती गाय मारते असं अक्कू सारखं सांगत राहते, पण गाईनं मारलं वगैरे काही नाही आणि एकदम व्यवस्थित पूजा करू दिली. मला खूपच छान वाटलं, त्याच्यामुळे मी तिच्यापाशीच उभा टाकले चोंबाळत चोंबाळत. कारण आकू म्हणत होती हळूहळू चोंबाळत चोंबाळत समोर जा. आणि तसं प्राणी जितकं त्यांना प्रेम करतात तितकं ते पण आपल्यावर करतात म्हणतात तसं. तर त्यांची पूजा वगैरे करून आम्ही घरी आलो आणि दिवच्या पोटा पाण्याचं बघा म्हणलं तर दिवनं अगोदरच वारुळाकडूनच आपल्या पोटा पाण्याची सोय करून आली होती काही की. तर तिनं मातीचा असा गोळा चांगला बनवून घेऊन आली होती, मी तर बघितला सुद्धा नव्हता. त्याच्यानंतर आमच्या आकूबाईने बघितला, तिनं गोळा घेऊन आली, कारण तिला इकडे शहरात तर काय माती भेटत नाही. तर गावाकडे गेलं की तिची तर मज्जाच झाली, तिला तर खजानाच भेटला होता मातीचा. तर सोबत घेऊन आली आणि खायचं सोडून ती मातीच खायला लागली होती. पण मी काय बघितलं नाही, आमच्या आकूचं लक्ष गेल्यानंतर दिसलं की बापरे, म्हणजे गौरी देऊनी माती घेऊन आली एवढी मोठी. बघितल्यानंतर समजलं तिच्या हातात असा लड्डू होता मोठाची मोठा. तुम्ही बघू शकता कसा लड्डू आणला होता मातीचा आणि खाल्ला होता कसा. तसं लहान लहान लेकरं सगळेच माती खातात, पण ही देऊ गावाकडे जाऊ नाही तर कुठं जाऊ दे, एकदम माती अशी हातातच घेऊन येते. त्याच्यानंतर आमच्या अक्कूबाईने घेतली आणि चिवून नेली, असं बूर करून तिला नाही दिले आणि मग मी खाऊ घालायला चालू केलं. आता तिचं खाऊन झाल्यानंतर आमच्या पण पोटापाण्याचं बघावं लागणार होतं.
आणि मग मी इकडे साबुदाणा आणि साबुदाण्याचे पापड करायला घेतले. आता भावाच्या उपवासाच्या दिवशी बरेच जण साबुदाणा खात नाहीत, पण आम्ही खातो साबुदाणा. आणि साबुदाण्याचे पापड आणि साबुदाणा एवढंच बनवलं होतं, कारण आम्हाला दोघींनाच उपवास होता आणि दोघींसाठी काय बनवणार ना, तर एवढं बनवून घेतलं दोघींसाठी. आणि दिवला आणि त्यांनासुद्धा हेच बनवलं होतं, कारण त्यांच्यासाठी वेगळं काय बनवणार बनवणार नाही का.
तर आमचं खायला प्यायला बनवून झाल्यानंतर इकडं गाय पण उपाशीच होती. तर आकूबाई म्हणले, चल मी गायला चारा टाकून येते. तर मी म्हणले, नको राहू दे, मी आले तर मी टाकते गायला चारा. तर आता मला ही गवत वगैरे कापायची बिलकुल सवय नाही राहिली, सवय मोड झाल्यासारखं झालं आहे. म्हणजे अगोदर पण गवत नव्हते कापत, पण खुरपं वगैरे हातात घ्यायची सवय होती. आता हे गवत वाटतं तितकं सोपं नव्हतं कापायला. आखून एक दोन कापून दाखविल्यानंतर मी कापायला लागले, कारण पायावर किंवा बोटावर जर लागलं तर काय खरं नाही बरं का. तर थोडंच गवत कापून घेतलं, मला काही जास्त कापता येत नव्हतं. तर आकू म्हणली ठीक आहे आतासाठी एवढं बस, कारण तिनं ऑलरेडी गवत आणलं होतं काहीतरी. तर मग घेतलं आणि गाईला टाकायला निघाले. आता गायची तर मला भीती वाटत होती, कारण ती माझ्या ओळखीची नव्हती. पण बिचाऱ्या गायनं मला गवत टाकू दिलं आणि मला खूप छान वाटलं. तर तुम्ही बघू शकता गावाचं वातावरण किती छान होतं, मला सुद्धा खूप छान वाटलं. आणि इकडे झोकासुद्धा बांधलेला होता. आणि गायच्या गवत गायला बघून मी तिच्या समोरच टाकला का मी म्हणली शेणातच टाकलंच, परत तिनं उचलून बाजूला टाकलं. आणि अशा प्रकारे आम्ही वारुळाची पूजा, गाईची पूजा आणि सोमवारची पूजा केली होती. तर तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि हा ब्लॉग कसा वाटला तो सुद्धा कमेंट करून सांगा. चलो बाय.